Jalna शहरापासून जवळच असलेल्या सामनगाव येथे महापालिकेच्या घनकचरा डेपोला स्थानिक नागरिकांनी काही काळ टाळे ठोकले होते. या महापालिकेच्या घनकचरा डेपोमुळे चार ते पाच किलोमीटर मधील परिसरामध्ये पूर्णतः दुर्गंधी पसरली असून यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. घनकचऱ्यांच्या धुरामुळे शेतातील पिके करपत आहे, अशी प्रतिक्रिया येथील स्थानिक शेतकऱ्यांनी दिल्या आहेत. या संदर्भात महापालिकेला अर्ज करूनही हा घनकचरा व्यवस्थितरित्या हाताळला जात नसल्याने या घनकचरा डेपोला टाळे ठोकले असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले आहे. महापालिकेने वेळेत दखल घ्यावी अशी विनंती देखील नागरिकांनी यावेळेस केली.
मावशी, काय त्रास आहे या धुरापासून तुम्हाला?
आम्हाला भरपूर असा त्रास आहे, कारण ही कचरकुंडी इथं पडल्यापासून इतकी घाण झालेली आहे आमच्या झोपडपट्टीवर की स- विचारता सोय नाही. आमची मुलं ज आजारी पडायला लागले. आम्ही स्वयंपाक बनवतो, पीठ भिजवतो, आम्ही भाजी भाकरी बनवतो, जेवायला बसलं तर माशा पडत्यात, आम्ही ताटं धरून फेकून देतो. आमचे लेकरंसुद्धा आजारी पडलेत. आता कितीतरी दिवसानं आमच्या लेकराला ताप येईल. आम्हाला का सरकार पैसे देणार आहे का तापीसाठी? मग यासाठी आमची विनंती आहे की कचरकुंडीचा काहीतरी विलास करावा ते आहे ना, नाही तर मग ही कचरकुंडी बंद करावं.
चालू आहे का कचरकुंडी?
बंद आहे ना सध्या. हे घाण आहे ना नुसती, या घाणीचा आम्हाला वास यायला लागला जास्त.
नुसती.
त्रास असा आहे, आमच्या शेतातील माल मधमाशी रान नाही तर पाण्याचं प्रमाण भरपूर खराब होणं चाललं.
बरं
इथं जे प्रकल्प हा चालू केलेला आहे फक्त नावासाठी चालू केलेला आहे हा प्रकल्प.
बरं किती दिवसापासून बंद आहे हा प्रकल्प?
हा प्रकल्प झाला सहा महिने पण फक्त काडी लावणं चालू आहे, याला जाळ
बरं, नुसतं जाळपोळ चालू आहे.
जाळपोळ चालू आहे फक्त नावासाठी. महा महानगरपालिकेचं काम सध्या बोगस चालू आहे सध्या जालना जिल्ह्याचा. पुरा जालना जिल्ह्याचा कचरा इथं आणून टाकणं चालू आहे फक्त सध्याच.
इथली जी मशिनरी दिसते ती बंद प अवस्थेत दिसते.
हो, निश्चित नावासाठी मशिनरी आणलेली, तिला साध करंट पण पोचलं नाही साधून.
किती दिवसापासून करंट नाही तिला?
याला जवळपास सात ते आठ महिने झाले तो आपण बंदच आहे.
मग तुझं तुमची काय मागणी गावकऱ्यांची?
आमची मागणी हेच की हा प्रकल्पाचं लवकरात लवकर निवेदन करा, लवकरात गोष्टी म्हणजे बंद करण्याचा हा प्रकल्प हा.
बंद करण्यात यावा प्रकल्प. काय नाव तुझं?
मी शेतकरी पुत्र पवन कैलास काकडे, राहणार सामनगाव.
नमस्कार, मी सामनगाव ग्रामपंचायत सदस्य गोविंद पवार. इथं जालना घनकचरा प्रकल्प इथं जालन्यातून घनकचरा प्रकल्प इथं आण आ- आणते आणि इथं क मशिनरी सगळ्या बंद आहे आणि इथं लोकांना त्रास हो राहिला धुपणाचा आणि अ, वासाचा, याच्यामुळं आणि पाणी दुर्गंधी हो राहिलं. याच्यामुळं हे प्रकल्प बंद असल्यामुळे शासनाने याचं तुरंत तुरंत दखल घेण्यात यावी, असे माझे दोन शब्द सांगण्यात येते.